मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत कामदी कामदा एकादशी व्रतकथा. कामदा एकादशी व्रतकथा ऐकल्याने सर्व पापांचे नाश होते आणि या दिवशी आपल्याला विष्णू भगवानांची सर्वात जास्त सेवा करायची. कामदा एकादशी ही विष्णू भगवानांना समर्पित असते. सर्व इच्छा पूर्ण करणारे, आपले सर्व कामे पूर्ण करणारी ही कामदा एकादशी आहे. तर आपण या दिवसाचे उपायसुद्धा जाणून घेणार आहोत. अगोदर व्रतकथा ऐकून घेऊया. व्रतकथा ऐकल्याने वैकुंठ लोकाची प्राप्ती होते, सर्व पापांचे नाश होते आणि केवढे पण मोठे मोठे पर्वतसारखे पाप असले ते सुद्धा जळून भस्म होते. अशी ही कामदा एकादशीची व्रतकथा आहे. तर कामदा एकादशीचे व्रत उपास करणाऱ्यांनी ही कथा ऐकावी. उपवास नाही पण करत असणार त्यांनी सुद्धा ही कथा ऐकावी, तरी सुद्धा पाप आपले जळून भस्म होतील, पापांपासून मिळेल मुक्ती. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कामदा एकादशी म्हणतात. या दिवशी लोक परंप परंपरेनुसार भगवान विष्णूंची पूजा करतात आणि कामदा एकादशीची व्रतकथा ऐकतात. व्रतकथा श्रवण केल्याने सुद्धा आपल्याला एकादशी केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. तर आपल्याला ही चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कामदा एकादशी म्हणतात. या दिवशी विष्णू भगवानांची जेवढी सेवा, पूजा, अर्चना केली तेवढी कमी आहे. या दिवशी आपण विष्णू भगवानांचे विष्णू भगवानांना प्रसन्न करण्यासाठी उपाय सुद्धा करूया. तर भगवान विष्णूंची पूजा कशी करायची आणि व्रतकथा कशी ऐकतात ते आपण श्रवण करूया. कामदा एकादशी व्रताची कथा. या व्रताचे पालन केल्याने व्यक्तीचे सर्व कार्य सफल होतात. विष्णूंच्या कृपेने पापांपासून मुक्ती मिळते आणि त्या व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते. असे मानले जाते की काशीचे ज्योतिष चक्रपाणी भट सांगतात की एकदा युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारले की चैत्र शुक्ल एकादशी व्रताचे महत्त्व काय आहे, त्यांच्या व्रताचा महिमा काय आहे, पद्धत काय आहे. यावर श्रीकृष्ण म्हणाले की चैत्र शुक्ल एकादशीला कामदा एकादशी म्हणतात. या व्रताने मनुष्याच्या पापांचा नाश होतो, त्याला जीवन मृत्यूच्या फेऱ्यामधून मुक्ती मिळते. कामदा एकादशी व्रतकथा. भोगीपूर राज्यावर राजा पुंडरीक यांचे राज्य होते. त्यांचे राज्य संपत्ती, धान्य आणि ऐश्वर यांनी परिपूर्ण होते. त्यांच्या राज्यात एक प्रेमळ जोडपे राहत होते. त्यांची नावे ललित आणि ललिता होती. दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम होते. एके दिवशी राजा पुंडरीकच्या दरबारात ललित सहकारी कलाकारासोबत गीतसंगीतांचा कार्यक्रम सादर करीत होता. त्याने मध्येच ललिताकडे पाहिले आणि त्याचा आवाज गोंधळला.
सभेत उपस्थित सेवकांनी राजा पुंडरीकाला याची माहिती दिली. यावर संतप्त होऊन राजा पुंडरीकाने ललिताला राक्षस होण्याचा शाप दिला. शापामुळे ललित राक्षस झाला आणि त्याचे शरीर आठ योजना एवढे झाले. आता तो जंगलात राहू लागला. पत्नी ललिता जंगलात ललिताच्या मागे धावत असे. राक्षसी असल्याने ललितेचे जीवन अत्यंत क्लेशदायक बनले होते. एके दिवशी ललिता विंध्याचल पर्वतावर गेली. तेथे शृंगी ऋषींचा आश्रम होता. ललिताने शृंगी ऋषींना नमस्कार केला आणि आपल्या येण्याचे प्रयोजन सांगितले. शृंगी ऋषी म्हणाले की तुम्ही काळजी करू नका, तुम्ही कामदा एकादशीचे व्रत पाळा आणि त्या व्रताचे मिळालेले पुण्य तुम्ही तुमच्या पतीला अर्पण करा. या व्रताच्या पुण्यपूर्णने परिणामाने तुमचे पती राक्षस योनीतून बाहेर येतील, त्यांना मोक्षाची प्राप्ती होईल. पुढच्या वर्षी चैत्र शुक्ल एकादशीच्या पुढच्या वर्षी चैत्र शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत आले तेव्हा ललिताने शृंगी ऋषींनी सांगितलेल्या नियमानुसार कामदा एकादशीचे व्रत केले आणि भगवान विष्णूंची पूजा केली. दिवसभर काही खाल्ले नाही, रात्रीच्या वेळी जागरण केले. विष्णू स विष्णू भगवानांच्या समीप दिवा वगैरे लावून ओम विष्णुवे नमा विष्णू सहस्रनामाचे पठण वगैरे केले, विष्णू ना नामांच्या जपमाळा केल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पारण करण्यात आले आणि या व्रताचे पुण्य आपल्या पतीला तिने ललित यांना मिळावे म्हणून भगवान विष्णूंची प्रार्थना केली प्रार्थना केली. ती म्हणाले की माझे कामदा एकादशीचे पुण्य माझ्या पतीला अर्पण व्हावे म्हणजे तो राक्षसी योनीपासून मुक्त होईल. श्रीहरीच्या कृपेने ललित राक्षसीच्या जो राक्षसाच्या योनी योनीतून मुक्त झाला, योनीपासून मुक्त होईल. श्रीहरीच्या कृपेने ललित राक्षसाच्या योनीतून मुक्त झाला. पुन्हा दोघे एकत्र राहू लागले. एके दिवशी स्वर्गातून एक विमान आले आणि ते दोघंही त्यावर बसून स्वर्गात गेले. असे हे कामदा एकादशीची व्रतकथा होती, तर ती मी तुम्हाला ऐकवली. तर खरोखरच हे कामदा एकादशीचे व्रत अत्यंत महान आहे. प्र प्रत्येक महिन्यात म्हणजे महिन्यातून दोनदा एकादशी येते. कुठली पण एकादशी असो तर एकादशी ही विष्णू भगवानांना समर्पितच असते. विष्णू भगवानांची आपण थोडी सुद्धा सेवा अर्चना केली तरी सुद्धा आपले पापे जळून भस्म होतात. पर्वतच्या पर्वत मोठी मोठी पापे जी असतात ती जळून भस्म होतात. पापे म्हणजे काय, आपण असं काही खूप काही मोठं असं पाप म्हणजे खोटं बोलणं, काही मनात कपट चपट असे काही छोटे छोटे कोणाबद्दल ईर्ष्या करणे, काम क्रोध अहंकार करणे हे सुद्धा पापच आहे. तर अशा छोट्या छोट्या पापांपासून मुक्ती मिळते. म्हणून हे कामदा एकादशीचे व्रत आणि प्रत्येक महिन्यातील एकादशीचे व्रत केल्याने सुद्धा मनुष्य मोक्षाची प्राप्ती मिळते, वैकुंठ लोकाची प्राप्ती मिळते. या दिवशी आपल्याला विष्णू भगवानांची सेवा अर्चना करायची. एका प्लेटमध्ये विष्णू भगवान घेऊन घ्यायचे. विष्णू भगवानाची मूर्ती नसणार तर श्रीकृष्णाची मूर्ती घ्यायची. श्रीकृष्ण म्हणजे लड्डू गोपालची मूर्ती घ्यायची. लड्डू गोपालची नसणार तर स्वामी समर्थाची मूर्ती घ्यायची. जी मूर्ती असेल घरात तुम्ही ती मूर्तीवर, गणपतीच्या मूर्तीवर पण तुम्ही श्रीकृष्णाला बोलून तुम्ही आराधना करू शकतात. असं काही नाही आहे. जर कोणाच्या कोणाच्या घरी पाचच देव असतात आणि नसणार तर गणपतीच्या मूर्तीवर सुद्धा तुम्ही ओम नमो विष्णवे नमा असं करू शकतात. कारण आपण गणेश पुराण ऐकलेलं आहे. गणेश पुराणमध्ये विष्णू अवतार ची कथा आपण ऐकलेली आहे. तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही अभिषेक करून विष्णू भगवानांना आपले सर्व मनातल्या इच्छा बोलू शकतात. त्या दिवशी तुम्ही पिवळे वस्त्र धारण करू शकता, पितांबरी वस्त्र धारण करावे, झेंडूची फुलं अर्पण करावे विष्णू भगवानांच्या. तुम्ही तुळशी दल अर्पण करू शकता. तुळशी दल तुम्हाला एक दिवशी अगोदर तोडायचे आहे, त्या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नाही शकत, तुळशीला आपण टच नाही करू शकत. म्हणून आठवण करून दशमीच्या दिवशीच आपल्याला तुळशी तीन दलावाली मंजुरी आपल्याला तोडून घ्यायची आणि फ्रीजमध्ये चांगल्या पेपरमध्ये लपटून आपल्याला पिशवीमध्ये ठेवायची, एअरटाईटमध्ये ठेवायची. म्हणजे आपले पत्ते जे आहेत ते टवटवीत राहतील आणि एकादशीला आपल्याला ते व्हायला कामात येतील. तर अशा या सेवा करायच्या. ज्या घरात विष्णू भगवानांची सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी सदैव वास करते. आणि हे मनुष्य जीवन जे आहे तर आपल्याला नुसतं झोपायचं आणि खायचं असं नाही आहे. दिवस चोवीस तास राहतात दिवसभरातून, तर दिवसभरातून चोवीस तासातून आपण एक तास तर भगवंतासाठी काढूच शकतो ना. तर एक तास नाही, अर्धा तास, अर्धा काय
पानी वो पानी की मोटर आती वो मिलती क्या?
पाण्याची मोटर, थांब दोन मिनिट. तर आपण अशा या पूजा अर्चना आपण करू शकता. तर मित्रांनो, तर तुम्ही नक्की ही व्रतकथा श्रवण करावी, जास्तीत जास्त जणांना शेअर करावी. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून माझा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.